मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. सर्वप्रथम येथे उपस्थित आई वडील व गुरुसमान सर्व आदरणीय मान्यवरांना विनम्र अभिवादन, सादर प्रणाम. आज हा सण मंगल मांगल्याचा, अनेक यात्रींना मार्ग दाखवणाऱ्या सुवर्ण स्तंभाचा निरोप घेण्याचा व देण्याचा, अनेक आठवणींना उजाळा देण्याचा आणि सोबतच जीवनाच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा व सदिच्छा देण्याचा. नमस्कार, मी सर्वेश लवांडे, आजचे सत्कार मूर्ती लवांडे अण्णा यांचा नातू. खरं तर आजोबा आणि नातू यांचं नातं साखरेलाही फिकं पाडावं इतकं गोड, फुलालाही लाजवावं इतकं कोमल व मृदू असतं. यात नसतो दुरावा, नसतो रुसवा, नसतो फुगवा, असेलच तर नितळ प्रेमाचा ओलावा. असं म्हणतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही शब्द असतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आणि आपण तेव्हाच भाग्यवान असतो जेव्हा ती फक्त आपलीच असतात, जेव्हा ती फक्त आपलीच असतात. आम्हा सर्व नातवंडांना देवानं दिलेली एक सुंदर भेटवस्तू म्हणजे आमचे अण्णा. याबद्दल मी देवाचा ऋणी आहे. कोणत्याही नातवाला एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करावाच लागत नाही, कारण त्या घरात त्याच्या मनातलं ओळखणारा एक जादूगार असतो, तो म्हणजे त्याचे आजोबा. मला सुद्धा कधी काही लागलं तर मी ज्यांच्याकडे हक्काने मागू शकतो ते म्हणजे आमचे अण्णा. नव्हे तर बऱ्याच वेळा काही न मागता अण्णा आम्हाला खूप काही देतात. अण्णांचं घरी येणं आमच्यासाठी पर्वणीच असते. चॉकलेट, बिस्किट, आईस्क्रीमची तर मेजवानीच असते. आई वडिलांनी मला कधी चॉकलेट दिले असं मला आठवत नाही, पण अण्णा मला भेटलेत आणि त्यांनी चॉकलेट दिली नाही असंही मला कधी आठवत नाही. सेवा करत असताना अण्णांचे खूप धावपळ होते. सकाळी 5 वाजता त्यांचा दिवस सुरू होतो, ते रात्री 8 वाजता ते घरी येतात. इतक्या बिझी वेळातून देखील येता येता जाता अण्णा आम्हाला भेटतात, आमची विचारपूस करतात, खाऊ देतात. अण्णा सेवेतून निवृत्त होत असताना इतरांना काहीसं वाईट वाटत असेल, पण आम्ही मात्र खूप आनंदी आहोत, कारण आता अण्णांकडे खूप वेळच वेळ आहे. आता अण्णांसोबत गप्पा गोष्टी करता येतील, अण्णांसोबत फिरायला जायला मिळेल. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, शतक आरोग्यदायी आयुष्याचे तुम्ही गाठावे, नतमस्तक होऊन आम्ही आपले आशीर्वाद घ्यावे. सहवास सदैव तुमचा लाभावा, पाठीवर सदैव हात तुमचा राहावा. धन्यवाद.